दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मांडलिक हेरोदाने येशूची कीर्ती ऐकली आणि आपल्या सेवकांना म्हटले, हा बाप्तिस्मा करणारा योहान आहे. हा मेलेल्यातून उठवण्यात आला आहे, म्हणून ह्याच्या ठाई अद्भुत कृत्ये करण्याचे हे सामर्थ्य कार्य करत आहेत. कारण हेरोदाने आपला भाऊ फिलिप ह्याची बायको हेरोदिया हिच्यासाठी योहानाला धरून आणि बांधून कैदेत टाकले होते. कारण योहानाने त्याला म्हटले होते की, तू तिला ठेवावे हे तुला योग्य आहे, योग्य नाही. आणि तो त्याला जीवे मारावयास पाहत असूनही लोकांना भीत होता, कारण ते त्याला संदेष्टा मानत असत. नंतर हेरोदाचा वाढदिवस आला तेव्हा हेरोदियाच्या कन्येने दरबारात नाच करून हेरोदाला खुश केले. त्यावरून त्याने तिला शपथपूर्वक वचन दिले की, जे काही तू मागशील ते मी तुला देईन. मग तिच्या आईने तिला सांगितल्याप्रमाणे ती म्हणाली, बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाचे शिर तबकात घालून मला येथे आणून द्या. तेव्हा राजाला वाईट वाटले, तरी आपल्या शपथामुळे आणि जे पंक्तीस बसले होते त्याच्यामुळे त्यांनी ते द्यावयाची आज्ञा केली आणि माणूस पाठवून तुरुंगात योहानाचा शिरच्छेद करवला. मग त्याचे शरीर तबकात घालून मुलीला आणून दिले आणि तिने ते आपल्या आईजवळ नेले. नंतर त्याच्या शिष्याने येऊन त्याचे प्रेत उचलून नेले आणि त्याला पुरले आणि जाऊन येशूला हे वर्तमान कळवले. मनन चिंतन. परमेश्वर योबेल जुबली वर्ष साजरे करण्यासाठी मोशेला सिनाय पर्वतावर सांगतो. सात गुणले सात एकोणचाळीस वर्षानंतर येणाऱ्या पन्नासव्या वर्षाचे वर्णन लक्षणीय आहे. सर्वांना मुक्तीची घोषणा करणे, मालमत्ता परत करणे, कोणतीही लागवड टाळणे, एकोणचाळीस वर्षात कुणावर अन्याय केलेला असेल तर त्याप्रमाणे भरपाई करणे, कुणालाही कोणत्याही प्रकारे इजा न करणे व परमेश्वराचे भय बाळगणे. चुकीची निवड नंतर अंतःकरण पोखरू लागते. हेरोद राजा दबावाखाली निर्णय घेतो, ह्यातील सत्तेचा दुरुपयोग करतो, अन्यायाने वागतो, हिंसा करतो आणि हिंसेचे अपत्य आत्मदोष असते. त्यामुळे नंतर हेरोदाचे मन त्याला खाऊ लागते, पोखरू लागते. म्हणून निवड करताना सत्य, न्याय, नैतिकता ह्या शुभवर्तमानाच्या मूल्याचा वापर आवश्यक ठरतो. माझी निवड श्रद्धा व नीतिमत्ता ह्याच्यावर आधारित आहे का?